नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
विश्वा व जानूचं आता लग्न होणार. भावनाच्या मूर्खपणामुळे आता सिद्धूला अटक होणार, तर व्यंकीची आता निर्दोषपणे सुटका होणार, तर जयंतला कळणार की जानू जिवंत आहे. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांनी पाहिलंच असेल की आता कशा प्रकारे भावना आणि सिद्धू व्यंकीसाठी कोर्टामध्ये केस लढत असतात, पण त्यांच्या या केसला अजूनपर्यंत काही देखील यश आलेलं नसतं. पण कोर्टामध्ये वकील देखील आता त्यांच्या केससाठी खूप सारी चालना देतात आणि त्यांना ती केस लढण्यासाठी परवानगी देतात. आणि हीच परवानगी भेटल्याच्या नंतर सिद्धू आणि भावना दोघेजण देखील ठरवतात की काही जरी झालं तरी शेवटी ही केस जिंकायची. तर तुम्हाला माहितीच आहे की सुपर्णा देखील त्याच ठिकाणी असते आणि रवीला आता बेचैनी होत असते, कारण की रवीला कळत नसते की जर सिद्धू आणि भावना ती केस जिंकली आणि त्याच्यानंतर जर गाडे पाटलांना समजलं की त्या केसच्या पाठीमागे माझा हात आहे, मीच श्रीकांत इनामदाराचा जर खून केला आहे तर माझ्या काय खरं नाही, कारण की मला देखील अटक होऊ शकते आणि मला देखील शिक्षा होऊ शकते. त्यासाठी मात्र रवी ठरवतो की काही जरी झालं तरी मला लवकरात लवकर या सगळ्यांचा सुपडा साफ पाडला पाहिजे. भावना आणि सिद्धूने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी शेवटी आपण ही केस जिंकायचीच, कारण की ही केस जिंकणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की व्यंकी दादाला तिला निर्दोषपणे सोडायचं असतं, पण आता तिला माहीत नसतं की ती जे काय करते ते सगळं तिच्याच अंगलट येणार आहे म्हणून. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की विश्वा आणि विश्वाचे बाबा दोघेजण देखील आता अशा प्रकारे आणि अशा ठिकाणी गेलेले असतात आश्रमामध्ये की त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आत्तापर्यंत त्या आश्रमाला खूप सारं डोनेट देखील केलेलं असतं आणि त्याचमुळे मात्र त्याच आश्रमामध्ये आपली जानू देखील राहत असते. कारण की विश्वाच्या बाबांचं घर ती कशासाठी सोडून आलेली असते तुम्हाला चांगलंच माहीत आहे, कारण की तिला देखील माहीत झालेलं असतं की विश्वाचं तिच्यावरती प्रेम होतं, पण ते प्रेम आता काही देखील सत्यात उतरू शकत नाही, कारण की सईचं आणि विश्वाचं लग्न होणार. त्याच्यामुळे जानूने ठरवलेलं असतं की आपण ह्या आश्रमामध्ये राहूया आणि इथेच काहीतरी छोटं मोठं काम करूया, कारण की कोणाला देखील आपलं सत्य कळणार नाही आणि आपल्यामुळे विश्वा आणि सईच्या सुखी संसारामध्ये कोणती देखील नजर लागणार नाही. हे सगळं मात्र आपल्या जानूचं प्लॅनिंग असतं. एकीकडे विचार केला तर जानूचं हे सगळं बरोबरच असतं, कारण की बिचारी सई देखील विश्वासोबत लग्न करणं खूप डिझर्व करते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की विश्वाच्या प्रत्येक सुखादुखात मात्र सई आपली उभी होती, परंतु मात्र ही जानू अजिबात देखील नव्हते, कारण की जानूने तर जयंतसोबत लग्न केलं आणि निघून गेली, कारण की जयंतकडे खूप सारा पैसा होता, त्याच्यामुळे जानूने जयंतसोबत लग्न केलेलं असतं. पण तिला देखील माहीत असतं की तिची ही चूक किती मोठी तिला नडलेली आहे, कारण की आज चक्क तिचा स्वतःचा नवरा जिवंत असून देखील ती मात्र त्याच्यापासून पळून आलेली असते. कारण की तुम्हाला माहीत आहे की हा जयंत फक्त चेहऱ्याने साधा भोळा दिसत असतो, पण याच्या अंगातले किडे अजूनपर्यंत कोणाला माहीतच नसतात. तर दुसरीकडे आता आपली जानू त्याच ठिकाणी त्याच आश्रमामध्ये कामाला लागलेली असते, पण त्याची अजिबात देखील खबर ना विश्वाच्या बाबांना असते नाही तर ना विश्वाला असते, कारण की त्या ठिकाणी ते येऊन कितीतरी वेळा जातात आणि त्याच ठिकाणी मात्र जानूला आता असं काम भेटतं ते म्हणजे टेलरिंगचं, म्हणजे जानू आता कपडे शिवायचं कामाला लागते. आणि त्याच ठिकाणी मात्र जानूला देखील आता तिथून रोजगार चालू होतो, त्याच्यामुळे जानू खुश होते, कारण की जानूला वाटते की आता मी इथेच राहील माझं पूर्ण आयुष्य, काय गरज नाही मला जयंतच्या त्या सानिध्यात जाण्याची. पण मित्रांनो, तिला माहीतच नसतं की तिच्या आईबाबांसोबत नेमकं काय घडत असतं, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आता जी काही सगळी लोकं म्हणजेच आता सगळेजण अडकलेले असतात व्यंकीच्या केसमध्ये. पण तुम्हाला माहीतच आहे की श्रीनिवासला समजतं की त्याचे मालक कामावरती काय येत नाही, म्हणजेच त्याला कळत नसतं की नेमकं काय घडलंय. तर आता पुढे केसमध्ये उघडकीस असं येतं की श्रीनिवासने त्याच्या मालकाची हत्या केली. म्हणजेच आता पोलिसांनी जो काही व्हिडिओ काढलेला असतो तोच व्हिडिओ आता सगळ्यांना ते दाखवतात आणि कोर्टामध्ये परत आता श्रीनिवासची केस देखील उभी राहणार आहे. तर एकीकडे भावनाच्या मूर्खपणामुळे आता सिद्धू पोलीस स्टेशनमध्ये का अडकणार आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला माहितीच आहे की सिद्धूच्या बाबांना एकच गोष्ट वाटत असते की तो ॲक्सिडेंट म्हणजेच तो काय अपघात झाला त्यामध्ये सिद्धूची चूक आहे आणि सिद्धू अडकेल, त्याच्यामुळे त्यांची आमदारकी धोक्यात येईल. पण मुळात यांची काही चूकच नसते, कारण की तुम्हाला माहीत आहे की हा सगळा अपघात घडवलेला कोणी असतो, कारण की ह्या सगळ्याच्या पाठीमागे रवी असतो. कारण की रवी एवढा मास्टरमाइंड असतो की त्याने आत्तापर्यंत खूप सारे कांड केलेले असतात, पण कोणाला काही समजलेलंच नसतं. पण सिद्धूचे बाबा मूर्खासारखे तरी देखील त्या रवीवरती विश्वास ठेवत असतात आणि इकडे सिद्धू आणि भावनाला विरोध करत असतात. तर दुसरीकडे आता तुम्ही बघसालच की आता लवकरच आपल्या म्हणजेच श्रीनिवासला देखील पोलीस अटक करतात, कारण की श्रीनिवासला अटक केल्याच्या नंतर त्याच्याकडून अशी खूप भयानक माहिती बाहेर येते आणि पोलिसांकडे सगळे काही पुरावे असतात, त्याच्यामुळे श्रीनिवासला अटक होणं साहजिकच असतं. पण बिचाऱ्या श्रीनिवासने काही केलेलंच नसतं, त्याच्यामुळे आता श्रीनिवास वाचणं तर खूप कठीणच गोष्ट आहे. तर बिचारी लक्ष्मी अगोदरच खूप टेन्शनमध्ये असते आणि हा सगळा प्रकार उघडकीस झाल्याच्या नंतर अजूनच जास्त ती टेन्शनमध्ये जाणार. पण जानूला याबाबत काहीच खबर नसते. जानूला हे देखील माहीत नसतं की व्यंकीला पोलिसांनी अटक केला आहे, त्याच्याबाबत केस लढलेली जात आहेत. इकडे आता खूप मोठा बाबा आणि आईंवरती संकट आलेले, याबाबत तिला काहीच खबर नसते. ती आता एका आश्रमामध्ये राहत असते, म्हणजेच महिला आश्रमामध्ये राहत असते आणि त्याच ठिकाणी मात्र काम करत असते आणि तिथंच ती राहत असते. तिला याबाबत काहीच खबर नसते. तर पुढे आता विश्वा आणि सोबतच तुम्हाला माहिती आहे की सईचं लग्न होणार असतं, त्याच्यामुळे त्यांच्या लग्नाची तयारी देखील सुरू केलेली असते. पण बिचारी ललिता अजून देखील आपल्या जानूची आठवण काढत असते, कारण की तिला माहीत असते की ज्या दिवसापासून जानू ह्या घरामध्ये आली होती तेव्हापासून घराचं पूर्णपणे वातावरणच बदललं होतं. आणि मित्रांनो, आता विश्वाचं लग्न आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की साहजिक गोष्ट ललिताला एकच गोष्ट वाटत असते की यांच्या बहिणीला इथे बोलवावं लग्नासाठी. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचे बाबा एवढे हट्टी असतात की ते अजिबात देखील लक्ष्मीला बोलवण्यासाठी जाणार नसतात आणि तुम्हाला माहितीच आहे की ते जाणार देखील नाही आहेत, कारण की त्यांचा हट्ट त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांना माहीत असतं की ह्या घरामध्ये लव्ह मॅरेज कधी देखील होणार नाही. आणि एकीकडे विश्वाला देखील वाटत असतं की आता सगळ्या काही गोष्टी जुन्या विसरून जाऊया आणि आयुष्याची नव्याने सुरुवात करूया. पण मालिकेमध्ये तेव्हाच टर्निंग पॉईंट असा येतो मित्रांनो की विश्वा आणि जानूची भेट होते आणि ह्या दोघांच्या भेटीमुळे खूप सारं भयानक सत्य उघडकीस येतं, कारण की सगळ्यात मोठा धक्का विश्वाला बसतो. विश्वाला कळतं की जानू जिवंत आहे, त्यावेळेस मात्र विश्वा काय बोलावं आणि काय करावं काहीच कळत नाही. तुम्हाला माहीतच आहे की जानूला माहीत असतं की विश्वाचं जानूवरती प्रेम होतं, पण जानूने वेळेत ते जानूला न कळल्यामुळे आजपर्यंत विश्वाने लग्न केलेलं नसतं आणि आता त्याचं लग्न सईसोबत होणार असतं. आणि जानूने पैसा पाहून जे काही जयंतसोबत लग्न केलेलं असतं हे सगळं तिच्या अंगलट चांगल्याच प्रकारे आलेलं असतं. कारण की तुम्ही बघितलंच असेल की जयंत कशा प्रकारे जानूला वागत होता आणि तिला कशा प्रकारे स्ट्रिक्ट त्याच्या हातामध्ये ठेवत होता. त्याच्यामुळे आता जानूला देखील चांगलंच कळालेलं असतं की विश्वाचं प्रेम तिने टाळणं किती तिच्यासाठी धोकादायक ठरलं. पण मित्रांनो, एकीकडे आता लक्ष्मी आणि सोबतच विश्वाचे बाबा हे दोघेजण देखील एकमेकांच्या समोरासमोर येणार आहेत. म्हणजेच आता विश्वाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी चक्क आता लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी विश्वाचे बाबा जाणार असतात. पण तुम्हाला माहीतच आहे का, विश्वाचे बाबा तिकडे जाण्यासाठी नकार देतात, पण शेवटी आता ललिता आणि आप्पांच्या हट्टापोटी ते त्यांना करावं लागणार असतं. पण तुम्हाला माहिती आहे विश्वाचे बाबा लवकर कधी देखील लक्ष्मीला माफ करू शकणार नाही आहेत. त्यांच्या अर्थी लक्ष्मीने जी काही चूक केली ती पूर्णपणे खूप मोठी चूक होती, कारण की तिच्यामुळेच आज त्यांच्या आप्पा ह्या संकटामध्ये अडकलेले आहेत. कारण की आप्पाला नीट बोलता येत नसतं, त्यांचं पूर्णपणे अपमान झालेला असतो. त्याच्यामुळे एखाद्या माणसाला एखादी दुखापत कधी देखील बरी होऊ शकते, पण अपमान कधी देखील बरा होत नसतो. याच्यामुळे आप्पांची ही अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचे बाबा तिकडे जाण्यास नकार देतात, पण ललिता ठरवते की काय जरी झालं तरी विश्वाच्या लग्नाच्या बाबतची खबर ही सगळी काही लक्ष्मीला आपण जाऊन सांगूया, कारण की त्यांना देखील आनंद होईल आणि त्यांना लग्नाला बोलवूया. पण मित्रांनो, त्याच्या अगोदरच आता विश्वा आणि जानूची भेट होती. त्यावेळेस मात्र जानू विश्वासमोर सगळं काही जयंतचं सत्य खरं सांगून टाकते आणि कुठे होते, काय करत होती, कुठे राहिली एवढे दिवस आणि आता काय करते हे सगळं सत्य आता मात्र आपल्या विश्वाच्या समोर उघडकीस येणार आहे. आणि मित्रांनो, पुढे तुम्हाला हेच पाहायला भेटणार आहे की विश्वा देखील आता म्हणतो की जानूला, जानू आता जे काही झालं ते विसरून जा, कारण की आता माझं तुझ्यावरती अजून देखील तेवढंच प्रेम आहे, आपण लग्न करू. कारण की मी जर सईसोबत लग्न केलं तर तिच्या आयुष्याचं वाटोळं होऊन जाईल. कारण की विषय असा असतो की सईचं त्याच्यावरती प्रेम असतं, पण त्याचं सईवरती थोडं देखील प्रेम नसतं. पण आता जानूवरती त्याचं खूप सारं प्रेम असतं आणि जानूचं देखील आता विश्वावरती प्रेम असतं. पण मित्रांनो, इथे एक खूप मोठा टर्निंग पॉईंट असा आहे की लोकांना असं वाटतंय की विश्वाचं आणि जानूचं लग्न होऊ शकत नाही, कारण की मामाच्या मुलीसोबत कोण लग्न करतं असं खूप लोकांचा प्रश्न आहे. पण काही ठिकाणी केलं पण जातं. तर एकीकडे आता जानूचं देखील विश्वावरती प्रेम आहे आणि विश्वाचं देखील जानूवरती प्रेम आहे. पण दुसरीकडे सईचं बिचारीचं विश्वावरती खूप आधीपासूनच प्रेम होतं, त्याच्यामुळे आता तिला वाटत असते की तिचं लग्न विश्वासोबत व्हावं. आणि दुसरीकडे तुम्हाला माहिती आहे की जर विश्वाच्या बाबांना कळालं की जानूच जर आता लक्ष्मीची मुलगी आहे तर तो कधी देखील हे लग्न होऊनच देणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, विश्वाचं आणि जानूचं लग्न व्हावं का नाही व्हावं, का विश्वाचं आणि सईचं लग्न व्हायला पाहिजे? तुमचं याबाबत काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, मामाच्या मुलीसोबत लग्न होऊ शकतं का नाही हे देखील कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.